हाय मित्रांनो, गवत्या साप, इंग्लिश नाव Green Keel Back Snake, हिंदीमध्ये ह्या सापाला हराढोरिया म्हणतात आणि मराठीमध्ये गवत्या. पूर्ण हिरव्या रंगाचा, पोटाकडचा भाग जो आहे तो पांढरा असतो. बरेच लोक याला हरा नाग पण म्हणतात. मुख्य खाद्य बेंडकोळी. गवत्या मराठी नाव असल्यामुळे बरेच लोक याला ग्रास स्नेक पण म्हणतात, पण ग्रास स्नेक हे त्याचं नाव नाही आहे. इंग्लिश नाव जे आहे ते particularly green keelback snake, keelback फॅमिलीमधला. शरीर जे आहे त्याचं स्किन जी आहे ती थोडीशी रखरखीत असते, इतर सापांप्रमाणे तुळतुळीत नसते.